मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी येत्या शनिवारी संगमनेर शहरामधील आठवडे बाजार बंद ठेवण्याचे आदेश उपविभागीय अधिकारी अरुण उंडे यांनी दिले आहेत आणि या आदेशानुसार शनिवारी भरणारा आठवडे बाजार हा बंद राहणार असल्याची माहिती नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. मानाच्या काही गणेश मंडळांच्या मिरवणुकीचा मार्ग हा बाजार भरणाऱ्या नेहरू चौकामधनं जातो, त्यामुळे आठवडे बाजार बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मुख्याधिकारी कोकरे यांनी म्हटलंय की अनंत चतुर्दशी हा गणेश उत्सवाचा सांगतेचा दिवस असल्यानं मोठ्या संख्येनं भाविक इथे सहभागी होतात. यावेळी शांतता आणि सुव्यवस्था कायम राहावी, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. शनिवारी नियमित बाजार भरत नसल्यामुळे नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन नगर परिषदेच्या वतीनं करण्यात आलंय.
नाही. हां, गणपती विसर्जनानिमित्त आपण नगरपालिकेच्या वतीने काय काय तयारी केली आहे आणि काय संदेश देणार आहात आपण संगमनेर तालुक्याच्या नागरिकांना?
अ, यावर्षीचा गणेश विसर्जन अ, मिरवणुकीचा दिवस हा शनिवार आहे, अ, सहा सप्टेंबर रोजी. तर या दिवशी अ, या आपला दर शनिवारी जो आठवडा बाजार असतो तो अ, श- श- गणेश विसर्जन मिरवणूक शनिवारी असल्यामुळं आपण बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या संदर्भात उपविभागीय अधिकारी यांनी तसं अ, परिपत्रक काढलेलं आहे आणि आम्ही याच्याबाबत सर्व वृत्तपत्रांना त्याची माहिती दिलेली आहे. आणि त्याचबरोबर गणेश विसर्जन मिरवणूक आणि गणेश विसर्जन हे शांततेत पार पाडण्यासाठी सर्व रस्त्यावरील खड्डे कुठं राहणार नाही याची नगरपालिकेने दक्षता घेतलेली, सर्व सर्वत्र स्ट्रीट लाईटची व्यवस्था केलेली आहे. विसर्जन घाटावर अ, सुद्धा पुरेशी अ, अ, प्रकाश व्यवस्था केलेली आहे आणि निर्माल्य संकलन, अ, परत अ, गणपती मूर्त्यांचं विसर्जन ह्या बाबतीत ज्या काही दरवर्षी नियमितपणे ज्या सुविधा करण्यात येतात त्या सर्व सुविधा नगरपालिकेने केलेल्या आहेत. आणि सहा तारखेला होणारे गणेश विसर्जन हे शांततेत आणि चांगल्या पद्धतीनं कसं पार पाडलं जाईल त्यासाठी अ, शहरातील वेगवेगळ्या भागात चार ठिकाणी कृत्रिम हौद सुद्धा केलेले आहे. अशा पद्धतीनं नगरपालिकेने सर्व तयारी केलेली आहे आणि नगरपालिका निश्चितपणे अजून काही अ, अडचणी जर निर्माण झाल्या तर त्याच्यावर मात करण्यासाठी प्रयत्नशील आहे.
हे हौद आपण.
कुठे केलेली आहे, नागरिकांनी कुठं जमा करायची आहे गणपती?
ते आम्ही वृत्तपत्रातून प्रसिद्धी त्या बाबतीत दिलेली आहे. अ, त्या ठिकाणी अ, नागरिकांनी त्या अ, कृत्रिम तलावाच्या ठिकाणी अ, त्यांच्या गणेश मूर्त्यांचं विसर्जन करावं. अ, म्हणजेच अ, घाटावर जी काही गर्दी होते आणि तिकडं रांगा लागतात ते आपल्याला कमी करता येतील. त्या त्या भागात त्या म्हणजे जिथं लोक त्यांना ते कृत्रिम तलाव जवळ आहे तिथं त्यांनी ते जावं आणि त्या मूर्त्यांचं विसर्जन करावं.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.